पुरस्कार आहे आणि याच पुरस्कार सोहळ्याचं सगळ्यात महत्वाचं नाविन्य म्हणजे प्रत्येकाचे आवडते कलाकार अशोक मामा आपल्या इथे आहेत आणि त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला आहे. सर, मला तुम्हाला प्रश्न विचारायला आवडेल, पहिला अवॉर्ड, चित्रपटसृष्टीतला पहिला अवॉर्ड आणि आत्ताचा महाराष्ट्र भूषण अवॉर्ड, एकंदरीत फ्लॅशबॅक किंबहुना त्या पहिल्या अवॉर्डची आठवण होते हा पुरस्कार घेताना?
नाही, पहिला अवॉर्ड तर मिळाला तर आनंद झाला की आपण काहीतरी या इंडस्ट्रीमध्ये काहीतरी थोडंफार केलंय, हा थोडासा प्रत्यय आला थोडासा. पण जसजशी मिळत गेली तसा उत्साह वाढत गेला आणि आता तर मी एकदम कुठेच म्हणून वरच्यावर नेऊन ठेवलेलं आहे, त्यामुळे मला अतिशय जास्त आनंद झाला आणि माझा उत्साह अतिउत्साह नाही, उत्साह वाढलेला आहे.
सर, तुम्ही येण्याआधी आम्ही सुभाष सरांसोबत सुद्धा गप्पा मारल्या, त्यांच्यासोबत सुद्धा आम्ही गप्पा मारल्या. त्यांचं पण हेच होतं की तुमचे भाऊ तुमचे सुभाष सरांसोबत, तर ते पण आम्हाला हेच बोलले की तुम्ही तर फक्त चित्रपटाचा प्रवास बघितला, आम्ही त्याला लहानाचं मोठं होताना बघितलं, त्या खडतर प्रवास.
कोणाबरोबर?
काय सांगाल एकंदरीत त्या खडतर प्रवासाची फ्लॅशबॅक?
नाही नाही, तो म्हणजे प्रवास सुखद झाला. म्हणजे माझा प्रवास आणि माझ्या मी एकंदरीत जे कार्य करत होतो त्या जडणघडणीला, माझ्या जडणघडण चालली असताना मला पाठवून बॅक करायला तर तोच तर होता सुभाष सर. त्यांनीच मला सगळं सपोर्ट केला म्हणून मी असं बघू शकलो, पण त्यांनी सगळं सांभाळून मला पुढे जा म्हणून हे केलं, त्यामुळे मी बिनधास्त करत गेलो. त्याच्यानंतर आमची निवेदिता, तिने तर म्हणजे पुढचा संबंध सगळं तिनेच सांभाळलेला आता.
मॅम, मी निवेदिता ताईबद्दलच प्रश्न विचारणार होतो. ताई, काय सांगशील, किती किती चांगलं वाटतंय की सरांचा हा प्रवास आम्ही पण बघितला, तुम्ही तर खूप जवळून बघितला, काय सांगाल?
खरोखरच थक्क करणारा हा प्रवास आहे आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं प्रत्येकाला असं वाटतंय की त्यांच्या घरातल्या व्यक्तीला हा पुरस्कार मिळालाय. हे मला असं वाटतं अशोकचं यश आहे.
पुन्हा एकदा तुमच्या दोघांचा धन्यवाद आणि खरंच खूप आभार.
Thank you.